हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं वीकेंडचा वार पार्ट 2मध्ये. तर आता वीकेंडचा वार सॅटर्डे स्पेशल कोणावर असणार आहे ते तुम्हाला या इंट्रोडक्शनवरून कळेलच. आणि तसं तर तुम्ही टायटल बघितलंच असेल, थंबनेल बघितलंच असेल, तर त्याच्यावरून तुम्हाला ऑलरेडी कळलंच असेल. पण ज्यांनी नसेल बघितलं तर त्यांनी जाऊन लगेच बघू नका, आता गेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि अमा ए ए पापा पापा ए ए ए ए हा हा. हे एंडिंगचं नवीन आहे, म्हणजे हे मी बरेच दिवस ऑब्झर्व करत होती आणि मला हे मेन्शन करायचं होतं, पण ते दरवेळेला राहूनच जायचं. तर हे एक नवीन, असं नवीन नाही म्हणजे जुनंच आहे, नेहमी असं अनॉय करते असं सारखं सारखं बोलून हा हा. आणि खरं सांग भामटे, जेव्हा मिठ्ठू असा करतो ना ए ए ए ए ए ए करत असतो, तेव्हा तुला माझी आठवण येते की नाही? हा असा भामटीच्या चेहऱ्यावरचा रंग बदलतो ना एकदम, आणि बोलेल लगेच मिठ्ठू जरा आवाज करतोय, जरा जास्तच आवाज करतोय. आणि त्या मिठ्ठूवरून मला आठवलं, काय गं त्या राघूची मैना उडवलीस, हां तिला मोकळी हवा पाहिजे, तिला असं पाहिजेल आहे तसं पाहिजेल, आणि मग ती मोकळी राहील आणि ती आवाज करायची तर मला पण वाईट वाटायचं असं तसं, तर ते सगळं बोललीस. तर मग ते जसं मैनेच्या बाबतीत लागू होतं तसं तर विट्टू विट्टूच्या बाबतीत पण तर लागू होतं. मग त्याला का कोंडून ठेवलेस, त्याला पण देऊन टाकायचं. आणि तो भगतपुरीवरून आणलास थोडे दिवसाच्या बोलीवर, तर तिकडे काय राघू मैनाचं म्हणजे त्याच्यामध्ये डिस्टर्ब करायचा का तिकडे जाऊन सारखा ए ए ए ए, तर राघूला थोडासा काय हे व्हायचं, डिस्टर्ब व्हायचं का त्याच्या आवाजाने, तर इथे आणलंय काय बोलते. आणि इथे आणून ठेवलंय त्याला कोंडून, आणि तिकडे तेव्हा एवढा रडत होते, सगळे नोटंकी आहेत वाटतं. ही एक ती मैना गेल्यावरती मला कसं तरीच वाटते, आत्ताच गेली आहे आपली मैना, हातात हातात व्हेंटिलेटर होता आणि माझ्या हातात व्हेंटिलेटर, आणि काय सांगू, एकेका पैशासाठी आम्ही सगळं घर शोधत होतो म्हणजे एक टमाटरसाठी पैसे नव्हते आमच्याकडे. आणि मैना गेली मंडळी, मैना गेली. काय सांगू मंडळी, मी आता इथेच थांबते. सबस्क्राईब करा मंडळी, सबस्क्राईब करा. ते सबस्क्राईब करा, ते दोनदा बोलायला एकदम बरोबर लक्षात राहिला. मी इथेच थांबवते मंडळी, इथेच थांबवते. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. अरे काय आहे मला एवढं काय बोलू यार या बाईला, अरे मारो ऐसे यार, खोपडी तोड दो साली का. रडते तर एवढं असं थुतकार का निघतात तुझ्या तोंडातनं?
हे कशाला असं नॉर्मल, असं नॉर्मल असं <laughs> रड ना, अशी अशी थुतकारते, बापरे. असं वाटतं तोंडाला वायपर लावून ठेवायला पाहिजे जेव्हा ही रडायला येते. तू आधी ना एक डिस्क्लेमर देत जा, आता मला भरून येत आहे आणि आता मी थुतकारणार आहे. <laughs> आणि बाप रे, ते rakshabandhanसाठी हिने कुठून कुठून नातेवाईक गोळा करून करून आणले. लिटरली ते गोळा केलेले आहे ते दाखवण्यासाठी की कसं आमची जन्म के साथी हम साथ साथ है असं दाखवण्यासाठी ते उगाचच ॲक्टिंग पकडून पकडून आणलेत. कारण ही बोलली पण की बाबा बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षानंतर बांधतायत राखी वगैरे, तर आता ह्याच वर्षापासून चालू झालं वाटतं, कारण गेल्या वर्षी इतके लोकं नव्हते जितके ह्या वेळेला पकडून पकडून आणले. आणि ही पण कुठे कुठे जाते. आणि तो मशाल तो काय इमोशनल होतोय नाही होतोय काय माहिती, तो कुठल्या कारणासाठी काय विचार करतोय, पण ही आपली इमोशनल होत आहे मशाल, इमोशनल होत आहे, हां हां. आणि त्याच्या तोंडावरती झुपकन कॅमेरा मारते. अरे त्याच्या डोळ्यात ते घालते की काय त्याच्या डोळ्यांच्या खोबणीमध्ये आता तो कॅमेरा दाखवायला. म्हणजे बघा, तुम्ही बघू शकता मंडळी, तुम्ही बघू शकता किती इमोशनल झाले आहेत मशाल. अरे तो नाही म्हणतो ना, सोड ना त्याला, घुसडते नुसती तो कॅमेरा. आणि ते कोणाकडे तरी गेलेली तिकडे तर बाप रे, ते नंदेला राखी बांधण्यावरून कशी वेड्यासारखी हसत होती. अरे पागल झाली का, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला का? <laughs> नंदेला राखी बांधतात, भांडण होऊ नये म्हणून राखी बांधतात. म्हणजे मी तर एवढ्या बांधल्या पाहिजे, माझ्याकडे तर डझनभर राख्या आणून. अरे तू पागल औरत, चुप ना, चुप चुप, क्या हसते घोड्यासारखे नुसते. काय काय बाबा नावं, आता ही ताई येणार आहे, ती ताई येणार आहे, चिमणी ताई येणार आहे. चिमणी ताई, चिमणी ताई इथे आहे आणि कावळी ताई फ्लक्झंबरला आहे का? ह्या वेळेला नम्मो नाही आली. नम्मो काय झालं? नम्मो, नम्मो कुठे गेली? गेल्या वर्षी एकदम नम्मो फुल फॉर्ममध्ये होती. आणि त्या भावाकडे गेलेली तिथे पण बापरे कसली ती ओव्हर ॲक्टिंग. माझा भाऊ, माझा भाऊ देवता आहे, मेरा भाई मेरा देवता आहे, आणि सगळं तोच, माझ्या आईवडिलांनंतर माझी आई तोच, वडील तोच. अरे वडील कसा तो असेल, वडील जिवंत आहेत ना तुझे, नुसते काय कामाचे नाहीत वाटतं, आता ते बिझी आहेत ना, बरोबर तसंच असेल बहुतेक. म्हणून आता भावामध्ये वडील पण दिसू लागले तिला, कारण वडील आता दुसऱ्या कुटुंबाची जबाबदारी आहे. माझे कुटुंब माझी जबाबदारी, पहिले कुटुंब आता जाऊ दे कोणाची, ते ज्याने त्याने घ्यावी आपली आपली जबाबदारी, असं झालेलं आहे वडिलांचं. वडील आता बिझी आहेत महिन्याबरोबर, राघू मैनाची जोडी एकदम काय ते बोटं बिटं मोडत होती, नाटकं. तो भाऊ पण असा विचार करत होता की बाबा झालं तुझं, चल ओव्हर ॲक्टिंग करून चल निघ आता, तू पण निघ, मला पण निघायचं आहे. आणि ती दुसरी बहीण बाबा, तिचं तर काय नामोनिशानच नाही ना. ती इथे असताना ती येते ना, ती जिथे असते तिथे ही जाते. काहीतरी सेटिंग लावून करत असतात. ते स्वतःच्या घरचं बघायचं भामटे, नंतर दुसऱ्यांच्या घरच्यांना एकत्र आणायचं. म्हणजे ह्यांचं कसं आहे माहिती आहे, स्वतःच्या खाली जो अंधार आहे ना तो अंधार यांना म्हणजे काय माहितीच नाही, उगाचच दुसरीकडे उजेड करत सुटलेत. आधी स्वतःचा इथे करायचा ना जरा उजेड पाडायचा. हां, स्वतःच्या घरात झाले सगळी फाटाफूट ताटातूट आणि दुसऱ्यांना खिजवतायत. म्हणजे सगळं हिचंच असं नाही, ती मिशीचं तसंच, त्या बोंबलीचं तसंच, हिचं तसंच, सगळ्यांचं पुरे खानदानी परंपरा आहे वाटतं ह्यांची. कोणीतरी हिला कॉमेंट केली होती की ती लाविदा तुझ्यासारखी दिसते आणि तो मायविश पण तुझ्यासारखाच दिसतो, तर मग आता दोघे एकदम पक्के भाऊ बहीण वाटतात. अरे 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 बापरे, त्या लाविदाची आई वाचेल ना तर तिला तर सगळ्यात पहिले नाकाचे भोकच डोळ्यासमोर येतील. बापरे, लाविदा हिच्यासारखी दिसते, दिसण्यापर्यंतच ठीक आहे बाबा, हिच्यासारखी हरकते नको घ्यायला म्हणजे झालं. तिला कुठली तरी डिस्को साडी, इन्स्टा साडी दिली आहे, दाखवत होती, म्हणजे तीच असेल ती बहुतेक. त्या दिवशी मिशीने घातलेली ना, चड्डी गेलेली तिच्याकडे तेव्हा तीच. ते तर म्हणजे मला वाटतं युनिफॉर्म झाला, युनिफॉर्म सगळ्यांकडे. इतकी म्हणजे मला असं छान वाटलेली स्टार्टिंगला, पण नंतर बघितलं तर हे काय बाबा, हे काय बँडवाल्यासारखे सगळे आपले त्या साडीमधले वेगवेगळे कलर, आणि मोस्टली तोच कलर जो गोल्डन कलर आहे ना तोच आहे सगळ्यांकडे आणि सगळेच घालून फिरतायत. अरे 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 शी, घरच्यांची पण चॉईस काय आहे ते कळलं ह्याच्यावरनंच. नेस बाय नेस, तूच बाकी होती नेसायची. ट्रेनला एवढी गर्दी होती, मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकतो. बापरे, काय नाही ना, काय पण होऊ नाही शकतं. कसं शकतं हे, कसं काय होऊ शकतं? आणि शकतं इकडे बरोबर शकतं आहे, पण ही कुठे पण लावत असते शकतं, अशक्त. डोक्याने थोडी अशक्त आहे हो, समजून घ्या, म्हणून अशी शक्त शक्त करत असते. आणि एक कोणतरी ऑफिसमधला मुलगा आलेला तर बोलते, मंडळी तुम्ही विचार करत असाल की हा कोण आहे, तर हा माझ्या ऑफिसमधला कलिक आहे, कलिक. जसं मी तुम्हाला रूटिंग दाखवते तसा हा माझा कलिक आहे आणि ह्याने मला बहीण करूनच मानलं आहे, बहीण करूनच मानलं आहे. <laughs> म्हणजे बाबा तो बरोबर आहे, त्याने विचार केला असेल की बाबा तू मला काहीतरी वेगळा करूनच मानशील, त्यापेक्षा मी तुला बहीण करूनच मानतो एकदाचा, म्हणून तो तुला बहीण करूनच मानलाय. अरे काय शब्द, काय कुठे काय घुसडत असते हिचं हिला माहिती आहे. आणि त्याच्यावरती आजकाल काव्यात्मक काहीतरी कवयित्री हिच्यातली जन्माला आली आहे, काहीतरी अशा कविता विविता रचत असते, अशी तडतडणाऱ्या स्वभावाच्या राईने अशी उडी घातली आणि मग कढीपत्त्याने तिला अजून तडतडवली आणि मग जिऱ्याने, शांत स्वभावाच्या जिऱ्याने त्यांना थोडंसं शांत केलं आणि मग थंड स्वभावाची हळदी. अरे काय बडबडत असते यार, तुझा स्वभाव बघ नुसती, ह्याच्या स्वभावाच्या आणि त्याच्या स्वभावाच्या. तुझी येड्या राऊंड राऊंडच्या ह्याची एंट्री झाली ती बघ, येऊन धडकलीस यूट्यूबला. मी धडकली, कशी धडकली ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग काय झालं, आता बोलते की मी नाही सांगणार, मी आता असं ठरवलं आहे की जाऊ दे, जे झालं ते झालं. ते मी आधी पण व्हिडिओज टाकले होते, मग ते मी डिलीट केले. अच्छा, बहुतेक तेच तुला आठवलं असेल. आता परत काहीतरी कांड केला ना, परत डिलीट करावे लागतील, म्हणून मग आता राहू दे मोठी. आणि सांगत होती मी सगळं सांगणार आहे, परत सगळं मी तुमच्याशी शेअर करेल मी कशी येऊन धडकले. नाही, आता आम्हाला ऐकायचंच आहे तू कशी येऊन धडकली, सांग ना, सांग. आता फक्त तीन आहे, मी पण आहे, मी पण वाट बघते. आता मला ऐकायचं आहे, मला ऐकायचं आहे, मला पाहिजेल म्हणजे पाहिजेलच. टाक भामटे, सगळ्यांनी भामटीला सांगा की भामटे आम्हाला तुझी स्टोरी ऐकायची आहे, भामटे स्टोरी ऐकायची आहे, भामटे स्टोरी ऐकायची आहे. ए ए बापा बापा ए ए भामटे भामटे. आणि ते मशाल काहीतरी जुन्या स्टोरी बिरी असं म्हणजे ती आली होती ना ताई त्याची राहायला, तर म्हणत होती, भामटी सांगत होती की मशाल आणि आता ताई जुन्या जुन्या गोष्टी <laughs> कुठल्या जुन्या जुन्या लहानपणीच्या <laughs> गोष्टी ताई मला सांगतायत, आमच्या गप्पा चालल्या आहेत मस्तपैकी, ताई मला सांगतायत <laughs> मशालच्या काही आठवणी आणि ते सगळे जुन्या <laughs> आठवणी ताजा करतायत. ए मी येऊ का गं भामटे, मी येऊ येऊ? मला ना एक मस्त मस्त एक मशालची आठवण एकदम सापडली आहे. मशाल पण विसरला असेल पण माझ्या हाती लागलं आहे ते. मशाल काय पासवर्ड लक्षात आहे का? का पासवर्ड लक्षात नाही म्हणून तो अकाउंट तिकडे तसाच बोंबा मारत पडलाय. अरे काय अकाउंट आहे मंडळी, एकदम जबरी, एकदम मस्त काय दिसतंय. आणि काय बाबा त्या अकाउंटवर काय काय लिहिलंय. Oh my darling, I am waiting for you and all. मशाल येऊ का मी, येऊ का आठवणी ताजा करायला? गप्पा मारूया आपण, मी पण तुमच्यामध्ये सामील होते, मला पण काही तुझ्या जुन्या आठवणी ताज्या करायच्या आहेत. <laughs> भामटे अशीच हसशील का मग? हां, मी तुला सांगेन एकापेक्षा एक, तू त्याच्यावरची पोस्ट बघशील ना तुला खूप हसायला येईल भामटे, एकदम हसशील ना अशीच. <laughs> काय रे मशाल, भामटेला माहितीये का? आणि कशावर नाही चिडते, उगाचच आपलं चिडते. जरा काय कोणी एक कॉमेंट केली, एकतर कॉमेंट या इनमेन 10 कॉमेंट, 10 पण नसतात, 5च असतात. आणि त्याच्यामध्ये एखाद्याने कोणी काही कॉमेंट केली की लगेच मला असं बोलले, मला तसं बोलले, लगेच चिडून येते आपली, लगेच नाकपुड्या याच्या आधीच फुललेल्या आणि फुलतात असं. कोणाचा मनोराचा पिसारा फुलतो, याच्या नाकपुड्यांच्या पुड्या फुलतात. काय बोलायचं या लोकांना. आणि नंतर बोलायचं तसं मला कोणाला प्रूफ द्यायची गरज नाही आहे, तसं मला काय कोणाला मी तर ठेवतच नाही, मी तर हेच नाही करत, मला तर कोणाशी काही बोलायचंच नाही आहे, मी काय बोलतच नाही, बोलून सगळं मी काय नाहीच करत, मी काय तेच नाही करत. नाही द्यायचं तर नको देऊ ना भाई, तू कशाला उगाचच सगळं टाइमपास करते, उगाच काय कॉन्टेंट नाही म्हणून कॉमेंटला उत्तर देत बसते आणि नंतर बोलेल मला द्यायचंच नाही आहे मला. अरे तू नाही दिलंस तर तुझ्याकडे कॉन्टेंट नाही जमा, शॉर्ट होतो व्हिडिओ, समजली ना? कोणाला येडा बनवते तू? मला नाही द्यायचे नाही, मला नाही हे करायचं नाही, ते नाही करायचं, छपरी गुटची. आणि काय ते मी लिपस्टिक घेऊन आली, माझ्या मनाला माहिती आहे मी काय केलं. अरे लिपस्टिकच आणली ना, त्याच्यामध्ये मनाला काय माहिती आहे कशाला? पण माझ्या मनाला माहिती आहे, माझ्या देवाला माहिती आहे, देवाला काय सगळं माहिती आहे, देवाला काय काय केलं ते माहिती आहे देवाला. तुझी बघितली ICU story, देवाला माहिती आहे म्हणे ICU भरती व्हायची. जरा काय झालं मला ICU, मी ICUमध्ये होती म्हणून काय सांगू मी तुम्हाला, काय मला काय सांगू, मला कसं तरीच होत होतं म्हणजे मला ICUमध्ये भरती करावं लागलं. म्हणजे मी बाजूच्या डॉक्टरकडे गेली, आमच्या बाजूला डॉक्टर राहतात. अरे हिच्या बाजूला डॉक्टर राहतात तेच मला एक मोठा, हिच्या बाजूला तर तो जिरू राहतो ना, हा पेरू, सॉरी जिरू नाही पेरू, मस्त पेरू नाव एकदम एपिक आपल्या सबस्क्रायबरने ठेवलं आहे. आजकाल असे म्हणजे ना सगळे असे जासूस पण एकदम झालेत ना माझ्याबरोबर राहून राहून, असं ना फुल एकदम नेक्स्ट लेवलचे जासूसी पण. आणि नावं तर आणि एकदम मस्त मस्त बारशी करायची ना तर माझ्या सबस्क्रायबरना बोलवा, एकदम एक नंबर, एक नंबर मस्तपैकी तुमची बारशी करून ठेवतील. बारसं, बारशी म्हणजे बारसं करून ठेवतील तुमचं, तुमचं तुमच्या मुलांचं कोणाचं काय तुम्हाला पाहिजे असेल तर. तर पेरू, पेरू राहतो ना तुझ्या बाजूला, डॉक्टर कुठून आला मध्येच? तेव्हाच मला तुझ्यावर डाऊट होता. आणि म्हणे देवाला माहिती, माझ्या देवाला माहिती. आता जेव्हा त्याच्या नाकपुड्या फुलल्या, हां चेहरा सुजला, हवा घुसली वाटतं, हवेने असा असा फुगत फुगत चालला होता. तर माहिती आहे कसं ना ती तीन मुंडीवाली बाई होती ना, तसंच एक असं पण एक आमच्या लहानपणी असं निघालेलं की असं ना हळूहळू असं फुगत फुगत असं मोठं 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 होत जातं, असं हवा हवा जायची, असं आतमध्ये काहीतरी होतं हवेमध्ये असं निघालेलं. बापरे डेंजर. तसंच मला वाटलं हा काय असा फुगायला लागला आणि बोलते की हा फुगत चाललाय. मग त्याला नाही नेलं बाजूच्या डॉक्टरकडे? हां न्यायचं ना पहिले लगेच बाजूला, तिथेच नेलं वाटतं मॅक्सी क्वीन, कारण मॅक्सीतच होती अख्खा वेळ, तेच घालून फिरत होती. आणि मला काय म्हणायचं की एवढं झालं, एवढं टेन्शनमध्ये तुला कॅमेरा ऑन करायचं बरं सुचतं गं? हां मी जेवत होती, माझा कॅमेरा ऑनच होता, मग जेवताना तर आम्हाला कुठे दिसली नाही, काय शूट घेताना ते काय कुठे दिसलंच नाही, वेगळ्याच म्हणजे वेगळाच काहीतरी सीन होता आणि अचानकच कॅमेरा ऑन केल्यासारखं पहिले दाखवूया तुम्हाला, दाखवूया करून त्याला त्याची तर पूर्ण असं त्याच्या चेहऱ्यावर दिसलं होतं 12 वाजलेले त्याला, असं काहीतरी. बाबा हे काय झालं मला, मी आता थोड्या वेळात, आता थोड्या वेळाने पूर्वीसारखा दिसायला लागतो की काय एप वानरासारखा होमोसेपियन सेपियन. त्याच्यावरून आठवलं खरंच मंडळी, ते ना मी बघितलेत ना काही फोटो मी बघितले ना ह्याचे, ह्याची मुछे आणि दाढी मुंडवली ना सेम सेम होमोसेपियन सेपियन. आणि अजून एक गोष्ट, वेल्ला आहे ना सेम मामासारखी दिसते, सेम म्हणजे जशी वेल्ला आता दिसते ना तसा हा बिना दाढी मुछेचा दिसतो एकदम तसाच, समजून जाता तुम्ही.
सो एनिवेज, मला हेच म्हणायचं होतं की असं कसं आणि आणि ते काय माहिती आहे, सायनसने होतं तसं. सायनस झालं असेल तुला, सायनसचा त्रास असेल किंवा काहीतरी ते कधी कधी असं खूप जास्त सर्दी झाली ना की मग ती असं कुठेतरी ती नस दबते आणि त्याच्यामुळे ते असं स्वेलिंग येतं. तर काय म्हणजे एकदम घाबरा घुबरा झालेला. पण हिचं काय बाबा, ते कॅमेरा ठेवणं बाजूला, ते नाही, कॅमेरा ते लगेच त्याला शूट करायचं आहे. त्यानेच त्या मारविशला घेतलं, उचललं, हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणते लगेच येऊन की मला असं लोकं म्हणत होते, मला तसं लोकं म्हणत होते आणि मारविश पण असं होता, पण मी याला उचलायला नाही दिलं. काय नाही उचलायला दिलं? रेकॉर्ड झालंय ते, बघितलं लोकांनी. त्या अवस्थेत पण त्याने त्या मारविशला उचललं. तू ते पूर्ण तादमध्ये होती की आता ह्याला कसं एनकॅश करायचं, कसं ह्याच्यावर छापायचं. दुसऱ्या कोणाला तरी सांग भामटे तू, आम्हाला नको उल्लू बनवू. निदान आम्हाला तरी नकोच नको, समजली ना? चल पट.
काय नाही तर नुसतं रेसिपी दाखवत बसायचं. आज ती चड्डी आलेली लाईव्ह, तर ती चड्डी पण सांगत होती काहीतरी की सगळ्यात
बेस्ट म्हणे हेच आहे. आता मला वाटतं हे लोक इथे सगळ्यांनाच व्लॉगर बनवायला लागलेत वाटतं. सगळ्यांनी व्लॉगर बना. हे डेली व्लॉगिंग सगळ्यात बेस्ट आहे. तुम्हाला खूप असं फुकटचं काय काय खूप मिळतं. खूप तुम्ही सगळं काय काय पण करू शकता, काही दाखवू शकता. खूप अपॉर्च्युनिटी असते आणि मग तुम्हाला प्रमोशन मिळाले तर खूप येडा बनवायला मिळतं, खूप साऱ्या गोष्टी फुकटमध्ये मिळतात वगैरे असं ज्ञान देत होती. तसं हिचं म्हणजे ही काहीही दाखवत बसते आपलं, कधी काय तर कधी काय आणि काय नाही तर रेसिपी पण. भाई, तू सगळं दाखव, पण त्या रेसिपीज नको दाखवूस. बापरे, काय डेंजर त्या दिवशी शेवभाजी बनवलेली. अशी कशी शेवभाजी असू शकते? आणि अशा व्यक्तीची, म्हणजे खानदेशातली वगैरे आहे ते स्पेशालिटी, पण अहमदनगरला पण बऱ्यापैकी असे शेवभाजी आणि म्हणजे ह्यांच्या साईडला, नाशिक बिशिक साईडला पण खूपच फेमस आहे हा प्रकार. तुम्हाला जागोजागी रेस्टॉरंटमध्ये वगैरे पण शेवभाजी, आणि मी स्वतः खाल्ली आहे, इतकी जबरदस्त शेवभाजी बनवतात आणि मस्त एकदम काळ्या मसाल्यातली म्हणा किंवा गोड्या मसाल्यातली म्हणा, म्हणजे ह्याचं पूर्ण वाटण वगैरे काढून मस्त शेवभाजी अशी एकदम तर्रीवाली जबरी. एक शेवभाजी असते जी सेव टमाटर, ती एक काठियावाडी आणि गुजू लोकांची आणि एक ही ह्या साईडची आपले महाराष्ट्रीयन लोकांची. पण हिचा काय प्रकार होता, हिने आणि कुठली शेवभाजी शोधून काढली काय माहिती, इतकी भयानक शेवभाजी. म्हणजे अक्षरशः कांदा तरंगतोय, टोमॅटो तरंगतोय, कांद्या टोमॅटोच्या तरंगत्या पाण्यामध्ये शेव टाकली हिने आणि त्याच्यामध्ये आणि हिची शांत स्वभावाची हिरवीगार कोथिंबीर टाकली हिने आणि मग काय ते बनवलं. मला वाटतं ही फुल बचनीकडनं इन्स्पिरेशन घेते, बचनीला टफ देणार आहे. ती तर घागरभर पाणी ओतते आणि हिचं तर पाण्यामध्ये भाज्या तरंगत असतात अशा. बाबा बाबा बाबा, डेंजर प्रकार होता तो. आणि तो मशल्या तो काही म्हणजे त्याला काही दिलं तरी खाईल असा झालाय वाटतं. आता काय करायचं ना, कुठलाच नाही राहिला. अरे बहिणीचं तर बहिणीचं जाऊ दे, ह्याचे भाऊ बिऊ पण आता याला विचारत नाही वाटतं बिलकुल. काय भावाचं काय म्हणजे मला वाटतं ही लग्नात गेली नाही वगैरे तेव्हापासून तिकडे पण फुल वाजलं आहे. त्याच्यामुळे आता एकही सहारा आहे भामटिका. ते भामटी काय काय आणि आता भामटेगिरी करायला लागली आहे. काय तर भांडी घेतली नवीन आणि तुम्ही मला म्हणत होतात ना तुझी कढई एवढी घाणेरडी कढई, काळी कढई, ती माझी नाही आहे, ती मशालकडून आली आहे, मशालच्या घरच्यांची आहे. अरे बापरे, पारंपरिक कढई <laughs> म्हणजे तुमच्या कढया पारंपरिकरित्या काळ्या आहेत का तुम्हा सगळ्यांच्या? काळी कढई. ज्यांनी ना ती एक आहे ना एक इन्स्टावर, काय बरं तिचं नाव आहे ती बाई, हां ती पुणेकर बाई, ती पुणेकर बाई आणि ते आप्पा, त्यांची ती तुम्ही रील बघितली असेल ना, माझी कढई काळी <laughs> ती वाली, तर तुम्हाला समजेल काळी कढई. ह्यांच्या खानदानाची पण कढई काळीच आहे बरं का, पुणेकर बाई. <laughs> आणि ते भेंडी आणि असं आपण कसं साफ म्हणजे भेंडी भेंडी हो, हे काय ते वाला असं नाही, भेंडी असं नाही, भेंडीची भाजी ती दाखवत होती ना, भरली भेंडी, तर ती भेंडी करून तर ती दाखवते की मी कसं एकदम साफसुथरी आणि कसं काय करते. तर असं तुम्ही पाणी घ्या, एका पाण्यामध्ये भेंडी अशी बघा घालायची, मग ते थोडं छान म्हणजे अशी ते माती लागलेली असते ना ती साफ होऊन जाते भेंडी, तर एकदम साफ तुम्ही मग नंतर करायला घेऊ शकता. तर काय म्हणजे देठाच्या इथे माती दाखवते ही बाई, बोलते की देठाच्या इथली माती, म्हणजे तू काय देठ खाते भेंडीचे? हां, ते देठ तर तसे पण तू कापणारच आहेस ना बाई, मग कशाला ते देठाची माती गेली काय नाही गेली काय, काय फरक पडतो? येडी भामटी, कोणाला शिकवते ग शहाणपणा? चल पट, येडपट कुठली येड्या राऊंड राऊंडची. काय ते अवतार केलाय केसाचा, वाकडे पण झाले ते लगेच, काय त्याला गुंडाळते आणि काय काय करते, चांगल्या केसाची वाट लागली. मग बावळट बाई, पैसा आला ना की काही काही म्हणजे काही सुचत नाही, काहीही करायचं आपलं, आपल्याला शोभतंय नाही शोभतंय, कुठे पैसा घालायचा, ठीक आहे हौस आहे, पण काय ते मग आता एवढं तुला परवडणार आहे का ते शॅम्पू विम्पू घेणं? हां, एसीचं बिल भरतेस ना व्यवस्थित का लावतच नाही? आणि काही फेकते काहीही, म्हणजे ही तर बाई आत्ता आली आणि ही आता शहाणपणा शिकवणार, लोकांना सांगणार मोठी, म्हणून की हायलाईट आहे ना तेव्हा नसतं करायचं. ते मला म्हणाले, मी विचारलं होतं, ते मला म्हणाले की हायलाईट तुम्ही एकत्रच करू नका, हायलाईटमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडा गॅप असला पाहिजे, तर मी नंतर करणार आहे. काय नाही, ते हायलाईट आणि केलं असता आणि तुझं अवाच्या सव्वा झाला असता खर्च, म्हणजे ज्या बजेटमध्ये नव्हतं सांग, आम्ही काय कधी केलं नाही की काय नाही, तुझ्या ना आधी ना आम्ही चौथी में करते ते सब, समजलं ना?
हां, मोठी आली सांगते हायलाईट आणि हे एकत्र नाही करू शकत. सगळं होऊ शकतं. तुला त्याने येडा बनवला आहे, नाही तर तू आम्हाला येडा बनवते. आम्हाला म्हणजे तुझ्या थंड भक्तांना, येड्या भक्तांना, येड्या राऊंड राऊंड. बघूया ना आता किती दिवस राहत आहेत तुझे ते. आताच झाले तिकडे कपाळाच्या इथून, कानाच्या इथून वाकडे तिकडे, आणि ते असे अर्धे वरून स्ट्रेट आहेत, मग मध्ये परत थोडासा एक असं एक हे आलं आहे वाकडं असं थोडंसं, आणि मग परत खाली स्ट्रेट होते. आत्ताच ते बँड वगैरे बांधतेस ना, ते तिथे झालं आहे तिथे वाकडे. त्याच्यामुळे बघायचंच आहे मला ही भामटीची भामटीगिरी किती चालवते ती. बाकी तुझ्या मनाला माहीत असेलच ना का, नाही का?
हां हां.
चला तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. मासाडचा गेम एकदम जोरात चाललेला आहे आपल्या कम्युनिटीवर. जर तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज एकदा चेकआउट करा कम्युनिटी आपली. आणि that's it for the today's podcast. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. Take care, bye. मासलामा.